नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीचा झणझणीत चिकन रस्सा कसा बनवायचा याची अगदी सोपी रेसिपी. हा रस्सा इतका चविष्ट बनतो की तुम्ही बोटं चाटत राहाल. गरम गरम भाकरी किंवा भातासोबत ह्या रश्श्याची चव अप्रतिम लागते. ही रेसिपी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात कशी बनवायची ते पाहूया. एक वेळेस चिकन रस्सा आणि चिकन बिर्याणी माझ्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. इथं मी 1.5 किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे मॅरिनेट करूया. मीठ टाकलं आहे 1 मोठा चमचा, हळद टाकली आहे अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि हे चांगलं मॅरिनेट करून घेऊया आपण, चांगलं मिक्स करून घेऊया. आणि हे चिकन थोड्या वेळासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे साईडला, नंतरच आपण रेसिपी बनवूया. कढई घेतली आहे, तेल टाकलं आहे 2 चमचे, चांगलं गरम करून त्यामध्ये जिरं टाकूया. जिरं फुललं की एक बारीक कट केलेला कांदा टाकला आहे. चांगला आपण हे थोडासा मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. आलं लसूणची पेस्ट टाकली आहे 1 चमचा, कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झालं की लगेचच आपल्याला चिकन टाकायचं आहे. आता यातलं निम्मं चिकन रश्श्यासाठी वापरलं आहे आणि निम्मं बिर्याणीसाठी ठेवलं आहे. तर हेच मॅरिनेट केलेलं चिकन आपण निम्मं ठेवलेलं बिर्याणीला यूज करणार आहोत. तर हे चिकन छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे मोठ्या आचेवर. हे चिकन चांगलं 5 मिनिट असं मोठ्या आचेवर परतून घ्यायचं आणि मग नंतर कमी किंवा मध्यम आच करून आपल्याला हे चिकन चांगलं वाफवून घ्यायचं आहे. चिकन वाफवून होतं आहे तोपर्यंत आपण बिर्याणी टाकून घेऊया. जाडबुडाचं पातेलं घेतलं आहे, तेल टाकलं आहे 3 ते 4 चमचे आणि तूप 1 चमचा टाकला आहे. ह्यात तमालपत्र टाकलं आहे मी आणि कमीच आच आहे. मग यामध्ये आपल्याला आवडतील ते खडे मसाले टाकूया. लवंगा, काळी मिरी, दालचिनी, हिरवी विलायची, मोठी विलायची आणि चक्रीफूल टाकलं आहे. आणि कांदे टाकले आहेत मोठे 2 स्लाइस करून उभे काप करून टाकले आहेत. आणि खडा मसाला आणि कांदा आपण एकाच वेळेस छान असं परतून घेतलं आहे. आलं लसूणची पेस्ट टाकली आहे 1 मोठा चमचा आणि छान असं सोनेरी रंगापर्यंत येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने कमी आच आहे आणि टोमॅटोसुद्धा टाकला आहे. मध्यम आच करून आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. छान असं टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने.
कमी आच केली आहे आणि चिकन मॅरिनेट केलेलं आपण शिल्लक ठेवलेलं टाकलं आहे, हे पण चांगलं परतून घेऊया. चिकन छान असं परतलं की आपल्याला याच्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटासाठी पाणी सुटेपर्यंत हे चिकन वाफवून घ्यायचं आहे मध्यम ते बारीक आचेवर. पाहू शकता त्यात चांगलं पाणी सुटलं आहे आणि 10 मिनिटासाठी आपण वाफवून घेतलं आहे हे चिकन. नंतर हिरव्या कट केलेल्या मधून कट केलेल्या मिरच्या टाकल्या आहेत आणि कोथिंबीर टाकली आहे. इथं बिर्याणी मसाला टाकला आहे, लाल मिरची पावडर 1 चमचा टाकला आहे, धना पावडर टाकली आहे 1 चमचा आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. मसाले टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला छान परतून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे आणि हे छान वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे चिकन 50% तरी शिजलं पाहिजे बिर्याणीचा तांदूळ टाकायच्या अगोदर. ह्या पद्धतीने आपण 50% ते 70% चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला भिजवलेला तांदूळ टाकला आहे. 50% जरी चिकन शिजलं तरी नंतर भात टाकून नंतर आपण गरम पाणी टाकून जेव्हा शिजवतो तेव्हा हे 100% चिकन शिजतं. आणि ह्याच पद्धतीने कुकरमध्ये सुद्धा तुम्ही बिर्याणी टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि अर्धा किलो असं तांदूळ टाकलं आहे मी आणि ग्लासने 2 ग्लास असं टाकलं आहे. गरम पाणी टाकलं आहे तांदूळ बुडेल इतपत. हे छान असं उकळी येऊन द्यायचं आणि नंतर त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतंय आणि हे तेवढीच स्वादिष्ट अशी बिर्याणी लागते. वरून थोडी धना पावडर टाकली आहे आणि बिर्याणी मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. बिर्याणी मसालासुद्धा टाकला आहे मी 1 चमचा, अगोदर एक मोठा चमचा टाकला आहे आणि हे चांगलं उकळून घेतले आहे बिर्याणी. आता कमी आच करून याच्यावर आपल्याला झाकून छान अशी बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. बिर्याणी चांगली उकळून झाली की 50% तांदूळ शिजला की आपल्याला मध्यम ते बारीक आचेवर ही बिर्याणी छान अशी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मोकळा मोकळा भात असा झाला आहे. वरून तूप टाकल्यामुळे आपला हा सळसळीत भात होतो आणि खूप छान बिर्याणी लागते. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. आता आपण चिकन रस्सा बनवूया. चिकन वाफवलं आहे एकीकडे, आता इथे मसाला बनवून घेऊया. कढईत तेल टाकलं आहे आणि यामध्ये आपल्याला कांदा, आलं, लसूण असं टाकायचं आहे. थोडे खडे मसालेसुद्धा तुम्ही टाकू शकता यामध्ये. तर मी खडा मसाला घेतला आहे, लवंग 4, काळी मिरी, हिरवी विलायची, दालचिनी आणि मोठी विलायची असं घेतलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर इथं सुकं खोबरं घेतलं आहे 1 वाटी, खिसलेलं आहे. हे छान लगेचच परतून होतं आणि थंड करून घ्यायचं आहे हा मसाला आपल्याला परतल्यानंतर. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. ह्या पद्धतीने बनवलेला रस्सा खूपच छान लागतो.
तीळ टाकलं आहे 2 चमचे मी. तिळाची चवसुद्धा छान लागते ह्या रश्श्यामध्ये, खूप छान चव येते. आणि इकडं आपलं चिकनसुद्धा छान असं वाफवून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याला कढईमध्ये वाटणाची तयारी केली आहे. आपण कांदा, खोबरं वगैरे सगळं छान असं परतून घेतलं आहे. आता हा रस्सा आपण शिजवून घेऊया. गरम पाणी टाकून हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने जर चिकन बनवलं तर रस्सा खूप छान होतो. आणि आता हे आपण बनवलेलं वाटण आहे ना, ते थंड झालं आहे, तर आपण मिक्सरमध्ये छान असं वाटून घेऊया. कोथिंबीर टाकली आहे, कोथिंबीर काड्यासहित टाकली आहे, म्हणजे छान चव येते. तर पाणी टाकून छान मसाला बनवून घेतला आहे. तर ह्या पद्धतीने आपण वाटण तयार केलं आहे. छान असं बारीक वाटण बनवून घेतलं आहे, स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतली आहे आपण. आता बघू शकता तुम्ही, छान वाटण झाले आहे. कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे, 2 चमचे असं टाकलं आहे. जिरं टाकलं आहे. जिरं फुललं की आपल्याला यामध्ये वाटण टाकून घेऊया आपण. स्मूथ अशी पेस्ट झाली आहे आपल्या वाटणाची सुद्धा. हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत परतलं की यामध्ये मसाले टाकून घेऊया. मी घरी बनवलेला काळा मसाला टाकला आहे, 1 ते 1.5 चमचा असा टाकला आहे. तर तुमच्या पद्धतीने आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ते धना पावडर टाकले आहे 1 चमचा छोटा, आणि इथे लाल मिरची पावडर टाकली आहे 1 चमचा. आणि आपण खडा मसाला घातल्यामुळे यात गरम मसाला टाकायची सुद्धा गरज नाही, पण तुम्ही टाकू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. हळद टाकली आहे पाव चमचा. आणि हे छान असं परतून घेऊया आपण तेल सुटेपर्यंत अजून एकदा. लहानच आच आहे, लहान आच आहे. यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिक्सरचं भांडं थोडं इसळून टाकलं आहे आणि हे छान अजून एकदा फिरवून घेऊया आपण. गरम मसाला टाकला आहे अर्धा चमचा, आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि हे चिकन शिजलेलं आपण टाकून घेऊया रश्श्यासहित. खूप छान ह्याची टेस्ट उतरते. आणि ह्यामध्ये कमी जास्त तुम्ही मला रस्सा जर पाहिजे असेल तर गरम पाणी टाकून घेऊ शकता. इथं मी 1 ग्लास असा टाकला आहे गरम पाणी. आणि अगोदर थोडंसं मी अळणी पाणीसुद्धा केलं होतं चिकनचं, त्यामुळं एकच ग्लास टाकला आहे गरम पाण्याचा. तर हे छान असं 20 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. उकळी आली आहे, मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि लहान आच करून घ्यायची. 20 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं. खूप छान हे अशा पद्धतीने बनवलेली चिकनचा रस्सा आणि बिर्याणी तयार होते. तर नक्कीच माझ्या पद्धतीने बनवून पहा, तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने परत परत बनवाल. तर आता चिकनची भाजी झाली आहे, बिर्याणीसुद्धा झाली आहे, तर आपण सर्व करूया.
चिकन रस्सा ठेवला आहे. चिकन रस्सा जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसर नाही. आणि बिर्याणीसुद्धा ठेवली आहे. अळणी रस्सा काढला होता तो सुद्धा वाटीमध्ये ठेवला आहे. सोबत कांदा लिंबू ठेवला आहे आणि सोबतच चपाती किंवा भाकरी घेऊ शकता तुम्ही. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.